नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करून मी या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण स्वामी भक्त असल्यामुळे आपण जास्तीत जास्त स्वामींच्या आपल्याला सेवा कशा करता येतील याचा प्रयत्न आपण नेहमी करत असतो. पण जे नवीन सेवेकरी दादा किंवा ताई असतात ते आत्ता स्वामी सेवेत लागलेले असतात, तर त्यांना सेवा माहीत नसतात किंवा मोठी मोठी पारायण करणंसुद्धा त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवलेला आहे, सर्वांनीच करू शकता, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींच्या आणि आपल्या दत्तगुरूंच्या ज्या काही सेवा आहेत तर त्या मोठ्या मोठ्या सेवा जर तुम्हाला करणे शक्य नसेल तर छोट्या मोठ्या सेवा कशा पद्धतीने करायच्या आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि माझी एक विनंती आहे की चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर देवांच्या सेवा करण्यासाठी श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानलेला आहे आणि या महिन्यामध्ये ज्या काही आपण सेवा करतो त्या देवापर्यंत लवकरात लवकर पोहोचतात. मग ते आपण महादेवांच्या सेवा असू देत, महादेवांच्या सेवेसाठी हा महिना अतिशय शुभ मानलेला आहे. तर महादेवांच्या सेवा असू देत किंवा आपल्या स्वामींच्या सेवा असू देत, तुमच्या कोणत्याही देवदेवतांच्या सेवा असू देत, त्यासाठी श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आहे. पण श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र किंवा आपल्याला स्वामीचरित्र हे ज्यांना जमत नाही, काही कारणामुळे काही अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी अतिशय साध्या सोप्या सेवा मी तुम्हाला इथे देते. तर ज्यांना इच्छा तर भरपूर आहे पण गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर त्यांच्यासाठी अतिशय सोपी सेवा आहे. ती म्हणजे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये गुरुचरित्र अवतरणिका दिलेली आहे आणि ती अवतरणिका पठण करायला फक्त पाच ते सात मिनिटे लागतात, एवढाच वेळ लागतो. आणि या गुरुचरित्र अवतरणिकेमध्ये एक ते त्रेपन्न अध्यायांचा सारांश दिलेला आहे आणि तो आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम पठण करायचा आहे. पण ज्यांना दोन्ही टाईम करणे शक्य नसेल आणि जे जॉबला असतील किंवा बाहेरगावी सतत त्यांना जावं लागत असेल तर त्यांनी एकच टाईम केला तरीही चालेल. पण ते पठण करत असताना अतिशय मनोभावे आपल्याला पठण करायचं आहे. मन प्रसन्न करून जणू काही आपण गुरुचरित्र ग्रंथाचे पारायणच करत आहोत आणि त्यासाठीच आपण इथे बसलेलो आहोत आणि त्याप्रमाणे आपण ते पठण करायचं आहे. आणि गुरुचरित्राच्या ऐवजी हे एवढं जरी आपण पठण केले ना तरीसुद्धा आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ आपल्याला मिळते. आणि बघा तुम्ही अतिशय मनोभावे पठण करून बघा आणि तुम्ही बघा किती तुमच्यामध्ये बदल घडून येईल, घरामध्ये किती बदल जाणवतील हे तुम्ही स्वतःच अनुभवाल. आता दुसरी सेवा म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचे पूर्ण पारायण करणे शक्य नसेल सप्ताहाचे तर आपल्याला गुरुचरित्रामधला फक्त चौदावा आणि अठरावा अध्याय अतिशय मनोभावे पठण करायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला सारखं सारखं उचलायची सुद्धा गरज नाही आहे. आपल्याला चौदावा, अठरावा आणि कोणताही अध्याय आपल्याला हवा असेल तर पूजा साहित्याच्या दुकानामध्ये आपल्याला मिळतो, तो तिथून आणायचा आणि तो सकाळी उठून किंवा संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला वाटत असेल तर संध्याकाळी अशा पद्धतीने दोन्ही टाईम करा किंवा एकच टाईम केला तरीही चालेल, पण चौदावा आणि अठरावा अध्याय मनापासून पठण करायचा, कारण हे दोन अध्याय गुरुचरित्र ग्रंथातील मेरुमणी मानले जातात आणि त्यामुळे हे अध्याय पठण केल्यामुळे संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचे फळ आपल्याला मिळते. त्याचप्रमाणे आपण गुरुचरित्रामधील त्रेपन्नावा अध्यायसुद्धा अशाच पद्धतीने पठण करायचा आहे. तुम्हाला जर हे दोन अध्याय जमले नाहीत तरीसुद्धा फक्त त्रेपन्नावा अध्याय करा, त्याने तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचे फळ मिळेल आणि जे काही सार आहे ते याच अध्यायामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे हा अध्याय जरी केला तरी चालेल, तिन्हीमधला तुम्ही एक एक जरी अध्याय केला तरीही चालणार आहे, पण सेवा मात्र अतिशय मनापासून करायची आहे. त्यामुळे दत्तगुरू आपल्याला त्या सेवेचे फळ तर देतातच, पण आपल्या घरामध्ये जे बदल घडून येतात ते फक्त आपल्यालाच माहीत असतात आणि हे आपल्याला अनुभवायला मिळतात, हा शब्द आहे माझा. त्याच पद्धतीने आपल्याला स्वामीचरित्र अवतरणिका हे सुद्धा आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. जर आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करता आली नाही, जर आपल्याला करायची पण इच्छा असेल पण आपल्या काहीतरी लहान मुलं असेल किंवा काहीतरी आजारपण असेल तर त्यासाठी आपल्याला फक्त स्वामीचरित्र अवतरणिका जरी आपण केली तरीसुद्धा चालणार आहे आणि याला वेळसुद्धा कमी लागतो आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याला ही नित्यनियमाने पठण करायचे आहे, जेणेकरून स्वामींची आपल्यावरती कृपा राहील आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्यासोबत नेहमी राहील. त्याचप्रमाणे ज्यांना गुरुचरित्र पारायणाचे नियम अतिशय कडक आणि कठीण वाटतात तर त्यांच्यासाठी त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केले तरी चालणार आहे. यामध्ये फक्त एक ते सात अध्याय दिलेले आहेत आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणीसुद्धा करण्याची एवढी गरज नाही आहे. फक्त आपल्याला एक ते सात अध्याय तीस ते पस्तीस किंवा चाळीस मिनिटांमध्ये होऊ शकतात आणि ते सुद्धा आपण केले तरी चालणार आहे. बाकीचे दुसरे कुठलेही नियम जास्त नाही, फक्त मांसाहार टाळणे आणि ब्रह्मचर्याचे पालन करणे एवढेच गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत आणि आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. आणि याला वेळ जास्त लागत नाही आहे, त्यामुळे तुमचा वेळसुद्धा वाचणार आहे आणि याचं फळसुद्धा आपल्याला शंभर पटीने जास्त मिळणार आहे. त्यानंतरची सेवा म्हणजे जर आपल्याला स्वामीचरित्र सारामृत पारायण करण्याची इच्छा असेल पण काही कारणामुळे आपल्याकडून ते होत नसेल, आपल्याला जमत नसेल तर आणि पैशांची अडचणसुद्धा आपल्याकडे खूप मोठी असेल, समस्या असेल आणि त्यासाठी आपल्याला फक्त स्वामीचरित्र सारामृताचा पंधरावा अध्याय अतिशय मनोभावे पठण करायचा आहे. सकाळच्या वेळेस तुम्हाला देवपूजा झाल्यानंतर आपल्याला तो अध्याय पठण करून नित्यनियमाने श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर हा अध्याय पठण करा. जर महिलांचा मासिक धर्ममध्ये येत असेल तर तेवढ्या काळापुरती सेवा स्किप करून त्यानंतर कंटिन्यू करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या सेवा करून आणि छोटे छोटे अध्याय पठण करून जे स्वामीचरित्र आणि गुरुचरित्राचे जे मेरुमणी मानले जातात ते अध्याय जर आपण पठण केले तर त्या सेवेचे फळ आपल्याला संपूर्ण मिळते. आणि जर एवढ्या जरी केल्यात तरीसुद्धा तुम्हाला स्वामी प्रसन्न होणार आहेत.
आणि तुमच्या मनोकामनासुद्धा पूर्ण होणार आहेत. तर ही होती छोटीशी माहिती आणि छोट्याशा मी सेवा तुम्हाला दिलेल्या आहेत. ज्यांना गुरुचरित्र किंवा स्वामीचरित्र किंवा इतर सेवा करणे शक्य होत नाही त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ होता. त्यांनी या सेवा करा आणि सुरुवात करा. सुरुवात केल्यानंतर आपोआपच सेवा वाढत जातात आणि कशा वाढत जातात हे आपल्यालाच कळत नाही. स्वामी आपल्याकडून सर्व काही करून घेत असतात. आपल्याला फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवायची आहे स्वामींविषयी आणि विश्वास ठेवायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.